हॅलो, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. तर चला, मी सकाळी सकाळी व्हिडिओ चालू केलेला आहे. आज सहा डिसेंबर आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त आपण त्यांना त्रिवार अभिवादन करूया. तर दोन ओळी बोलते मी त्याच्या अगोदर. आले किती अन गेले किती, उडून गेला दरारा. आले किती अन गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. तर अशा प्रकारे आम्ही घरी त्यांचा फुलं, हार, मेणबत्ती, अगरबत्ती, फोटोला हार वगैरे टाकून त्यांना त्रिवार अभिवादन केलेलं आहे. आज चैत्यभूमी इथे मुंबईला सर्व तिथं त्रिवार अभिवादन करायला जातात त्यांच्या दर्शनासाठी. तर बघू शकता घरी अशा प्रकारे आम्ही केलेले आहे.
अशा प्रकारे आमचं अभिवादन झालेलं आहे. तर आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन.
तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाज सुधारक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या दिवशी अखेरचा श्वास घेतला होता. त्यांनी आयुष्यभर शोषित आणि दलितांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि समाजात समता व न्यायाची स्थापना केली. एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी त्यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांच्या निधनास्थानी झाले आणि सात डिसेंबरला सात डिस सात सात डिसेंबर रोजी मुंबईला चैत्यभूमी येथे बौद्ध पद्धतीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. तर आमच्या घरी अशा प्रकारे आम्ही त्यांचे अभिवादन केले. तर त्यांनी सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक व कायदा अशा विविध क्षेत्रात ठसा उमटवलेला आहे.
या जनतेसाठी आर्थिक.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्तेच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. जातीभेदाच्या ते विरोधातच होते. दीनदलित गोरगरिबांना अज्ञानकारक जीवनात त्यांनी प्रज्ञेचा संदेश दिला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे शिल्पकार आहे. अशा महामानवाला कोटी कोटी नमन. आणि युवक म्हणजे त्यांचं एकच म्हणणं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आपल्या हक्कासाठी लढा, स्वतःसाठी लढा, आपल्या जनतेसाठी लढा, आपल्या जातीसाठी लढा. जातीभेद म्हणजे जातीभेद नका करू. त्यांना ही जातच मिटवायची होती. जात हा प्रकार त्यांना मिटवायचा होता. सगळे हिंदू धर्म म्हणजे जात राहिलीच नाही पाहिजे जगामध्ये. सगळे माणुसकी माणुसकीच्या लढण्यामध्ये लढले पाहिजे. जात हे त्यांना पाहिजेच नव्हती. जात भेदभाव, माणूस हा एकच आहे.
तर त्यांनी खूप काही केलं देशाला सुधारण्यासाठी. तर चला, महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी दोन ओळी शेवटी शेवटी सांगते तुम्हाला. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरायाची शान, भारताचे लिहिले संविधान. अशी भीमरायाची शान, भारताचे लिहिले संविधान. तर अशा प्रकारे त्यांचा महापरिवर्तन दिन सर्वांना त्रिवार अभि त्यांना त्रिवार अभिवादन करून सर्वांनी हे करा. चला, आता व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय.